पत्रकार म.नसरुद्दीन कौठाळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व नेते मंडळी, मौलाना असतील, अरुणजी सावंत, आदमाने मेंबर, पिंटू लांडगे सदस्य, सर्व बागवान, पटेल साहेब, मौलाना खेंदाड अध्यक्ष बाबा, पत्रकार सोनू किशोर सोनवणेजी आणि विद्यार्थी शिक्षक वर्ग. खरं तर पत्रकारी करत असताना त्यावेळेस मी लहान होतो, पण त्यांचं प्रत्येक पेपर त्यांनी काढताना मी बघितलेलं आहे की त्यांना वैरागविषयी किती म्हणजे अस्मिता होती किंवा आपल्या वैरागचा कारखाना, वैरागचं कोणत्याही गोष्टी आपल्या वैरागमधूनच व्हाव्या ही त्यांची एक मनापासून इच्छा होती. आणि ती मला सारखं प्रत्येक वेळेस आले की मला सांगायचे आपल्या वैरागसाठी काय का असं मी कोणा ही बघणार नाही, पण वैरागसाठी जी कोण माणूस झटल मी त्याच्या पाठीशी राहणार आणि जी काय पेपरमध्ये खरं नेणार. म्हणजे पत्रकार कसे असते ती त्यांच्यापासून आता शिकायला पाहिजे की त्यांनी खऱ्या गोष्टी लिहित होते. हीच त्यांचं त्यानिमित्त त्यांना मी आदरांजली अर्पण करतो आपल्या वैरागतर्फे आणि वैराग नगरपंचायततर्फे. आणि मला तुमच्या सर्व सदस्यांना बोलवलं त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.